आपण ना वर्गात जाऊ, चल. आणि ते क्लासमधली गंमत आहे ना, ती खाऊ. चल चल.
झाड, चला चला रे शाळेत जाऊ, वर्गात आहे गंमत.
चला चला रे शाळेत जाऊ, आहे
वर्गात गंमत खाऊ.
अगं, हे आपण इथून खोदायचं असते आहो खड्डा आणि पुन्हा ना त्याच्यात झाड घुसवलं ना तर याला असं रोल करायचं असते, म्हणजे माती क्लीन करायची असते. तू काय आणले?
मी झाड आणले लावायला.
झाड आणले?
खड्डा खोदला की लावते.
हो. आणि मग मित्रा, आपण झाड लावायचं का?
हो, आणि त्याला पाणी बी टाकू. त्याच्यावर छोटे छोटे पक्षी बसतात आणि त्याला पिल्ल होतात.
हा, चल. काल गणेश मामा आगाऊ आले होते ना?
हा.
मग ते म्हणले होते की रोज झाड लावत जा.
चल.
चल जाऊ आपण, चल.
आता झाड झाले मोठे, त्याच्यावरती बसले आता पक्षी छोटे छोटे. झाड झाले मोठे, आता झाड झाले मोठे, त्याच्यावरती पक्षी बघा आले छोटे छोटे. आले मोठे.
मी पाणी आणलंय.
हा मित्र, टाक ह्याच्यावर पाणी.
अरे, तो झाकणच निघालं.
काय ग, झाड पडले मित्र.
पडलं पाणी. आता उद्या पाहू की झाड किती मोठं होते. चल, आपण झोपायला जाऊ. चल.
हो.
या झाडाला मी इथं आराम करू दे.
हो, चल.
हे आवाज कुठून येत आहे? ओ मामा, झाड काऊन कापताय?
आम्हाला
कापतोय. ओ मामा, तुम्ही झाड का कापताय?
अरे, आम्हाला जाळायला न्यायचंय.
अहो, जाळायला खरंच नसतात. झाड असतात ना, ते खूप ऑक्सिजन देत असतात. आता समजलं? काय करतायत तुम्ही?